सर्व पहिलीच्या मुलांचं खूप खूप स्वागत आहे. उघडा तुमचं गणिताचं पुस्तक आणि आज आपण पाहणार आहोत पान नंबर दहा. आणि ह्या पान नंबर दहावर काय पाहणार आहोत आपण? चारची ओळख व लेखन. मग आता तुम्हाला सगळ्यांनाच चारची ओळख मी करून देणार आहे आणि हे चार लिहायचे कसे हेही आज आपण सर्वजण शिकणार आहोत. पहा बरं इकडं काय दिले. अरे <laughs> तुमच्या हाताचे जे बोटं आहेत त्या बोटांमध्ये एक अंगठा जर आपण लपवला तर किती बोटं उरतात रे हे? एक, दोन, तीन आणि चार. म्हणजे तीन आणि एक चार. बघा बरं, हाताच्या प्रत्येक बोटांवर टोप्या सुद्धा आहेत. म्हणजे किती टोप्या आहेत? एक, दोन, तीन आणि एक, चार. आणि हे चार लिहितात कसे? अशा पद्धतीनं. आणि चार मराठीतून कसं लिहितात? अक्षरात च चला काना चार. समजलं? गाडीला चाके चार. कोणतीही कार घ्या, जीप घ्या, त्याला चाकं किती असतात रे? चार. घड्याळ उड्या मारा चार. आणि उड्या किती मारायच्यात तुम्हाला? चार. अरे मग पुस्तकातच सांगितलं तर उठा मारा उडी. एक, दोन, तीन, चार. शाबास. अशाच पद्धतीनं आता आणखीन तुमच्या या छानशा पुस्तकामध्ये काय दिले पाहू बरं. अरे इथं ह्या श्रीकृष्णाच्या सुदर्शन चक्रामध्ये काय लिहिले रे? चार. आणि चार लिहून अशी रेष इथं गेली. आणि आपा हे पाण्याच्या बॉटल किती आहेत? एक, दोन, तीन, चार. तसंच खाली बघा इकडे एक रेष गेली आहे. आणि हे टिफिन आहेत डबे. एक, दोन, तीन, चार. आणि इथे एक वर्तुळ आहे, इथं काहीच नाही दिलं. आणि इथं बोट करून काही सूचना दिली आहे. काय लिहिली आहे? चार मनी काढ. फार सोपं आहे. मग मणी म्हणजे काय रे? असे गोल गोल काढायचं. एक गोल गोल रंगवायचं, दुसरं गोल रंगवायचं, तिसरं गोल रंगवायचं आणि चौथं. चार गोल आणि त्याला रंगवलं की झालं चार मणी. किती सोपं होतं हे. त्याच्या खालचं हे रंगवलात ना, अगोदर तुम्ही चार मणी काढा बरं. हा छानपैकी काढायचं.
पुन्हा इथं काय दिलंय रे? चार आईस्क्रीम रंगव. आबा बाबा बाबा, तुम्हाला हे चित्र बघून नक्की तोंडाला पाणी सुटलं असेल. <laughs> पण अभ्यास केला तरच आईस्क्रीम मिळतंय बरं तुम्हाला. मग आता किती आईस्क्रीम दिलेत? एक, दोन, तीन, चार आणि पाच आहेत. ह्याच्यापैकी कोणतेही चार रंगवायचे. मग एक, दोन, तीन, चार हे तुम्ही रंगीत खडून रंगवा छानपैकी. आणि रंगवताना त्याच्या बाहेर रंग जाऊ द्यायचा नाही बरं का रे. पुन्हा काय म्हणलं रे? चार जिलेबी रंगव. मग आता इथं बघा, एक, दोन, तीन आणि चौथी एक खालची चार, वरच्या तीन आणि खालची एक. मग खालची एक ही रंगवा किंवा मग वरच्या तीन आणि खालची एक रंगवा किंवा खालच्या तीन आणि वरची एक रंगवा, कोणत्याही रंगवा किंवा खालच्या तीन ही एक रंगवा मधली, असंही चालतंय. रंगवा बरं मग, आणि वेगळ्या खडून रंगवा. जिलेबीचा रंग वेगळा, आईस्क्रीमचा रंग वेगळा. आणि आता इथं तर चॉकलेट दिलेले आहेत. हो, चॉकलेट किती रंगवायचे तुम्हाला? चार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आहेत. पण सहा पैकी कोणतेही चार. मग वरचे चार रंगवा, एक, दोन, तीन, चार, हे चार रंगवा, दोन सोडून द्या. किंवा खालचे चार रंगवा, एक, दोन, तीन, चार रंगवा, वरचे दोन सोडून द्या. किंवा हे तीन रंगवा आणि इकडलं एक रंगवा, किंवा हे तीन रंगवा आणि इकडलं एक रंगवा, कोणतेही चार रंगवा. समजलं? फारच सोपं आहे रे हे. आता आपण शिकू हे चार नेमकं काढायचं कसं. हे बघा, हे चार असे काढायचे. आता बघा, हे मुलगा कसं पेन्सिलला मिठी मारूनच उभा टाकला हे तर. <laughs> असंच तुम्ही घ्या बरं पेन्सिल आता, आणि पेन्सिल हातात घेऊन ही पेन्सिल ह्या ठिपक्या ठिपक्याची रांगोळी जशी असती ना रे, तसंच आहे बघा हे. इथं ठेवायची पेन्सिल, इथून असं सुरू करायचं, असं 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 इथून खाली जायचं, पुन्हा इकडे यायचं, पुन्हा असं. झाले चार. कळालं? मग हे ठिपके ठिपके रंगवले की इकडं ठिपके ठिपके रंगवा. इथं पेन्सिल ठेवा, असं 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 इथून इकडून इकडे इकडे इकडून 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 असं. अशा पद्धतीनं तुम्ही हे सगळे चार इथं तुम्हाला ठिपक्यानी रंगवायचेत. इथून इथपर्यंत एकदा, इथून इथपर्यंत दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा रंगवणं झालं की मग तुम्ही बघा खूप छान पद्धतीनं काढू शकतात. आणि हो, हा गृहपाठ आहे बरं का बाळांनो. अगोदर गृहपाठ पूर्ण करा आणि नंतरच पुढचा भाग शिकायचा. मग बंद करा आता हा भाग आणि उघडा पुस्तक आणि छानपैकी चार काढा.